नमस्कार मित्रांनो मी संदीप स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तर बघूया आजचा पाठ तर मित्रांनो आजचा आपला पाठ आहे धाडसी शिवशंकर लेखक दत्ता टोळ बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत चला तर पाठाला सुरुवात करूया शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाची साहसाची ही गोष्ट अवघ्या दहा वर्षांचा हा मुलगा गणेशोत्सवानिमित्त तो किल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव अनंत चतुर्दशी त्या रात्री शिवशंकर गाठ झोपेत होता अचानक त्याला जाग आली घर थरथरत होते भांडी वाजत होती पत्र्यांचा आवाज येत होता जमीन हलत होती भूकंप भूकंप म्हणून माणसे ओरडत होती शिवशंकरने भूकंप हा शब्द ऐकला त्याचे आजी आजोबा गाढ झोपेत होते तो त्यांना गदा गदा हलवू लागला इतक्यात घराची मागील भिंत कोसळली आजोबा लवकर उठा बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठवून बाहेर नेऊ लागला आजोबा थकलेले होते त्यांचे पाय लटपटत होते हात कापत होते कसे बसे ते घराबाहेर पडले शिवशंकर आजोबांना म्हणाला तुम्ही इथे अंगणात बसा मी आजीला आणतो म्हणजे ती घरातच राहिली काय असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले त्यांचे हातपाय गळाले एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते हुंदके देऊ लागले शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही आता त्याला आजीची काळजी वाटत होती तो घरात धावत गेला वीज गेली होती घरात अंधार होता आजी ए आजी अगं कुठे आहेस तू असंही म्हणत तो आजीला हाका मारू लागला देखील शंकर शंकर म्हणून ओरडत होती मला वाचवा मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्याजवळ पोचला तो आजीला धीर देर म्हणाला आजी चल पटकन बाहेर आजोबा बाहेर अंगणात आहेत ते सुखरूप आहेत दोघेही घराबाहेर आली शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली आजी आजोबा दोघांच्या डोळ्यातून अश्रू व्हाऊ लागले आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली लेखरा तुझ्यामुळे आज आमचा जीव वाचला शिवशंकरच्या आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाले त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा व पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले तर मित्रांनो धाडसी शिवशंकर हा फाट बघून जर तुम्हाला बालपणाच्या आठवणी आल्या असतील तर लाईक नक्की करा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद